नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं संत तुकाराम आणि आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी थोडंसं हितगुज आपण करू. मित्रांनो, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज हे स्वराज्यासाठी त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्य स्वराज्यासाठी त्याग केला आणि त्या पद्धतीनं स्वतःचं राज्य निर्माण केलं, असे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्यावेळी त्या काळी त्यांच्या राज्यामध्ये संत तुकाराम हे धर्मप्रसारणाचं आणि संस्कृती टिकवण्याचं काम करतात, त्याबद्दल फार अभिमान संत तुकारामांचा आपल्या राजांना होता. त्यासाठी राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज संत तुकारामाची भेट घेण्यासाठी उत्सुक होते, पण ह्या स्वराज्याच्या निर्मितीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांना वेळ मिळत नव्हता आणि भेटता भेटता ती काही वेळ छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाली नाही. त्यांनी एक दिवस असं समाजकार्य करणारा श्री संत तुकाराम यांच्याकडं आपले काही मावळे त्यांच्या घरी पाठवून दिलेत. आता हे पाठवून देण्याचं कारण काय मित्रांनो, तर अशा थोर संताची सेवा करता यावी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा उद्देश होता. त्यासाठी त्यांनी त्या मावळ्यांच्याकडून पालखी, सोने नाणे, जड जवाहीर अशा पद्धतीनं भरपूर दागदागिने मावळ्यांच्याबरोबर पाठवून दिले आणि मावळ्यांना आदेश दिला की सदरचं हे पालखी असेल, दागदागिने असतील, जड जवाहीर असतील, हे तुकाराम महाराजांच्या स्वाधीन करून या, त्यांना दान म्हणून भेट म्हणून देऊन या. आणि ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची मावळे संत तुकाराम महाराजांच्या दारात पोहोचले, त्यावेळी संत तुकाराम महाराजांची माऊली बायको जिजाई ही दारात बसलेली होती. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची मावळे त्यावेळी राजे असल्यामुळं मावळे का आलेत आणि काहीतरी संत तुकारामाने गुन्हा केलेला असणार म्हणून राजेंची माणसं हे तुकारामांना पकडा आलेत म्हणून गावातली माणसं संत तुकाराम महाराजांच्या दारात जमलीत आणि कसं पकडून नेतात म्हणून तमाशा बघू लागलेत. त्याचवेळी जिजाऊ जी तुकाराम महाराजांची बायको आहे तिनं त्या मावळ्यांना खडसावून विचारलं, आमच्या मालकांनी काय गुन्हा केला आणि तुम्ही त्यांना का पकडायला आलास आणि तुम्ही येण्याचं कारण काय? त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणाले, माऊली, आम्हाला महाराजांनी आज्ञा दिलेली आहे, ही पालखी, हे जड जवाहीर, हे सोनं, हे संपूर्ण तुम्हाला महाराजांनी भेट दिलेले आहे आणि ते भेट देण्यासाठी आम्ही तुमच्या दारापर्यंत आलेलो आहोत. त्यामुळं हे जे काय असेल ते ठेवून घ्या आणि आम्हाला जाऊ द्या, असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर ते जड जवाहीर संपूर्ण जिजाऊनं आपल्या हातात घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याचवेळी संत तुकाराम महाराज आपल्या घरातनं बाहेर ओसरीवर आले आणि त्यावेळी त्यांनी बघितलं की छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्यासाठी पालखी, सोनं, जडजवाहीर, हिरेमोती संपूर्ण भरभरून दिलेलं आहे. तुकाराम महाराजांच्या पत्नीला मोह झाला, पण संत तुकाराम महाराजांनी त्यांच्याकडे बघितलं आणि म्हणाले, ही कशासाठी आणलेस, हिची काही गरजच नव्हती. आम्ही संत लोक, आम्हाला सोनं नाणं हे मृत्युके समान असतंय. आता मृत्युके समान असतं याचा अर्थ काय? जे काय पालखी असेल म्हणाले यात नाही का आता शिनी भरू मी. त्यानंतर सोनं, जड जवाहीर जे काय भरपूर दिलं होतं ते म्हणाले हिला माझ्या दृष्टिकोनातून काहीही किंमत नाही, हे आम्हाला माती समान आहे आणि ह्या मोहापासून तरी मी लांब जाण्याचा प्रयत्न करत आहे आणि कुठलाही मोह माझ्या आयुष्यामध्ये मला नको आहे. म्हणून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं पालखी, जड जवाहीर, जे काही सोनं नाणं भेट दिलेले होते ते पूर्णपणे नाकारलेने तुम्ही परत जावा म्हणून मावळ्यांना सांगितलं. अशा पद्धतीनं ही संत महाराज आतून निर्मळ मनाची, कुठल्याही सोन्या नाण्याचा किंवा कुठल्याही आशेवर जगणारी मंडळी ही संत मंडळी नव्हती. आणि त्यांच्यामुळे एक शिकाय मिळतं, निस्पृहता म्हणजेच कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करणारी अशी संत महाराज आपल्या संस्कृतीमध्ये फार मोठ्या व्यक्ती होऊन गेल्या. आणि त्यांचं थोडं जरी आपण आपल्या आयुष्यामध्ये घेतलं तर कष्टानं मिळवलेलं हे टिकत असतं आणि वरबडून किंवा दानानं मिळालं हे कधीही टिकत नसतं. हे पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणीमध्ये आणि संत तुकाराम यांच्या आठवणीमध्ये हे आपणला शिकाय मिळालं. आणि अशाच काही गोष्टी एकमेकाबद्दल आपण वाटून घेऊ, शेअर करू, बोलत राहू. त्यासाठी मित्रांनो, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.